जसजशा लोकसभाच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतशा भिवंडी लोकसभेत यंदा कोण बाजी मारणार अशी उत्कंठता लागली आहे. त्यातच दोन दिवसापूर्वी वाड्यात झालेल्या कुणबी समाज बांधवांच्या बैठकीत आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघावर नेहमीच चेहरे थोपवण्याचे काम झाल्याचा आरोप करण्यात आला. भिवंडी लोकसभेत कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणात असूनही समाजाच्या व्यक्तीला कोणताच पक्ष लक्ष देत नाही, तर आतापर्यंत निवडून देखील आणले नाही. तरी देखील समाजाने नेहमीच नवीन लोकांना साथ दिली. परंतु आता यावेळेस समाजाने वाडा तालुक्यात झालेल्या समाज बैठकीत निलेश सांबरे, विश्वनाथ पाटील, किसन कथोरे या तीन नावांसाठी प्राधान्याने चर्चा करण्यात आली. या नावांना डावलण्याचा प्रयत्न केला तर यापैकी जो उमेदवार अपक्षसुद्धा उभा राहील त्याच्या पाठीशी समाज म्हणून सर्वजण खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार केला आहे. विशेष म्हणजे या बैठकीत कोणतेही राजकीय व्यक्ती उपस्थित नव्हते. यावरून असे दिसते की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कुणबी समाज हा या तीन नावांच्या अवतीभोवती राहतो का, असा सवाल निर्माण झाला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.